नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तब्येत अचानक का अशी खराब झाली? कारण सगळं कालपर्यंत
आराम से, आराम.
उनको कुछ दूँ क्या खाने को?
नहीं नहीं नहीं, खा के आए सब.
तू बैठ जा.
अहो, डांस कर, डांस.
पूरा घर गिराते बहुत है, इसलिए मत. एक है काफी है, तीन तीन का नहीं संभाल पाएंगे. बैठ जा. मैं रख दूंगी.
मैं रखती हूँ, बैठो ना अभी.
काकू 2 दिवस नव्हत्या, त्याच्यामुळं स्वयंपाकाची जबाबदारी दोन्ही टायमिंगची घेतलेली. वरुणचं आणि पप्पांचं म्हणणं होतं थोडंसं बाहेरून वगैरे किंवा नुसतं भात वगैरे असं काहीतरी खाऊयात. पण काय होतं, भात वगैरे खाल्लं ना की सगळं शेड्यूल बिघडतं परत. त्याच्यापेक्षा म्हटलं प्रॉपर भाजी चपाती वगैरे करूयात. तर चपाती भाजी म्हटलं 2-3 चपात्या आणि एखादी भाजी बनवायला जास्त काही वेळ लागेल. संध्याकाळचं संध्याकाळी बघू म्हणून अव्यांच्या राईसला साईड बाय साईड तडका पण द्यायचा होता. तिकडे मेथीची भाजी वगैरे टाकून दिलेली आणि भाज्या वगैरे पण निवडलेलं नव्हतं, त्याच्यामुळं भाजी निवडण्यापासून सगळं करून घेतलं पटपट. तर बऱ्याच वेळेस आहे ना, असं शेड्यूलमध्ये काही गडबड झाली ना की सगळं डिले डिले होतं. तर माझं सोबत तसं काहीसं होतं. अव्यांचा भात तर छान रेडी करून घेतला आणि त्याला वरतून मस्तपैकी तडका देण्याचा प्लॅन होता.
आराम से, आराम से. हे मला तर फार भीती वाटते हा त्याची. आराम से, आरामात एकदम. बस झालं, बस झालं. अब जाओ, अब जाओ. ये
मुझे भी करना है.
तुमको भी करना है, आओ.
ए, अरे निवान हो. चल आवेश इकडे, आवेश इकडे, मम्माकडे ये. आवेश, मम्माकडे ये.
का हो, मम्माने लावलं ना लाईट. मम्मा म्हटली आव्यांशला येलो, आव्यांशला आहे ना, म्हटली याला लाईट आवडतो म्हणून लावलं. काय जुजू जुजू मम्माच आहे, मम्माच आहे. मग काय करू? ठेवून देऊ? पाहिजे? ठेवू? पाहिजे?
तू आता खाली असं खाल्लं झोप बरं. का करू का का तिकडे तिथे बसायचं, तिथे बसायचं, कुठे बसायचं, काय करायचं ते जो आलं माझं ममड, आलं माझं पू. ओ गॅलरी जायचं. ओम भूर्भुवः स्वाहा. लाईट बंद बंद करू का? हा चल लाईट बंद. वरेण्यं भर्गो ओ चल आपण बाहेर जाऊ, गॅलरीमध्ये जाऊ. चल मशीन चालू बघू. चल छान छान खुश. फीड नाही द्यायला सांगितलंय, तो औषध आणतोय, पण बघू आता किती राहतो. ते नुसतं खाली वागतोय. हो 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 पिल्लांना छान छान. हा एक होती चिमणी चिव चिव करते, काय रे चिमण्या, हा बघ आणला. हो हो टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर.
अव्यांशी तब्येत अचानक का अशी खराब झाली? कारण सगळं कालपर्यंत इवन संध्याकाळपर्यंत सगळं ओके होतं, पण जसंही सकाळी अव्यांश उठला ना तर त्याने सकाळचं जे दूध असतं ते पण खाल्लं नाही. त्याच्यानंतर त्याच्यासाठी खिचडी बनवली होती ती पण त्याने खाल्ली नाही. त्याच्यानंतर मी त्याच्यासाठी पोहे बनवले, तो जे नेहमी पोहे खातो ते पण त्याने खाल्लं नाही. मला समजत नाही, इवन चपाती काकू बनवतात ना ती चपातीसुद्धा त्याने एक घास तोंडामध्ये घालला नाही. आणि थोडंसं फीड केलं त्याने फक्त आणि सडनली लगेच उलटी केल्या. आणि मग आंघोळ वगैरे सगळं झालं. म्हटलं आता बऱ्याच वेळेस असं होतं की तो चपाती वगैरे बाकीचं खातो, पण असं भात वगैरे जे असेल ना तर तो मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर खातो. मग मी ते ट्राय केलं. मग आंघोळ वगैरे झाली आणि म्हटलं चला आता भात वगैरे खाऊन घालतो. तसं त्याने तेव्हा पण खाल्लं नाही. मग पप्पा त्याला बाहेर वगैरे खाली घेऊन गेले आणि खाली घेऊन गेल्यानंतर लगेच 5-1 मिनिटांनी त्याने त्यांच्या अंगावरसुद्धा उलटी केली. तर मला समजत नाही आहे सडनली काय झालं. तर असं जर घरामध्ये जर कोणी नसेल दुसरं बघणारं आणि असं जर झालं ना तर आपण दुसरं काहीच करू शकत नाही, म्हणजे कुठे जाऊ पण शकत नाही. त्याच्यामुळं असा प्रॉब्लेम झाला आणि इतकं हे झालं. त्याच्यानंतर औषध वगैरे तर दिलं आहे आता, जसं डॉक्टरांना फोन केला, सजेस्ट वगैरे केलं त्यांनी, तर मे बी वातावरणामुळे झालं की त्याला पचलं नाही की काय, I don't know. तर डॉक्टरने सांगितलं सध्या हे औषध द्या आणि त्याला अर्धा एक तासानेच फीड करा, आता फीड करू नका. तर तो इतका रडला मग अशी मी त्याला बराच वेळ घेऊन बसले जोपर्यंत डॉक्टरांशी बोलणं झालं तोपर्यंत, पण तो अजिबात राहत नव्हता. म्हणजे कळत नव्हतं त्याचं पोट दुखतंय की त्याला उलटीमुळे अनइझी झालं आहे की काय. आणि आता त्याला पप्पा घेऊन थोडा वेळ हे करतात ते, कारण तो जर माझ्याकडे आला तर लगेच फीड मागेल, कारण औषध दिलं नाही त्याला अर्ध्या तासानेच फीड द्यायला सांगितलं आणि त्याला मे बी झोप पण येते. सगळ्या गोष्टी अशा एकत्र झाल्या, त्याच्यामुळे असं मध्येच असं होतं ना की हे असं झालं की काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. आणि तो अजून तसा लहान आहे की तो त्याचं त्याचं काही सॉर्ट करू शकतो असं होऊ शकत नाही. आणि आपली प्रायोरिटी म्हणजे आपलं बेबीच असतो, किती नाही म्हटलं तरी मुलांकडे पहिले लक्ष द्यायला लागतं सगळ्या गोष्टी सोडून. तर असं झालं सगळ्या गोष्टी. आणि आता 2 दिवस काकू नव्हते, त्याच्यामुळे मी केलं मॅनेज. म्हटलं चला आता काकू आल्या की आपण आपल्या काही गोष्टींना कामाला लागूयात. पण काकूंचं त्यांच्या त्या आल्यात त्या वेळेवर, तो विषय नाही. पण आता अव्यांशचं असं झालं मध्येच, तर असं काही झालं ना की पूर्ण मूड ऑफ होतं कुठल्याही कामाचं म्हणा किंवा कुठं जायचं असेल त्याचं. तर सडनली ह्या गोष्टी झाल्यात. तर आता 12:30 वाजलेत, अजून काय झोपायचं नाव घेत नाही आहे आणि फक्त आणि फक्त मला शोधतोय. तर काय काय करावं काहीच समजत नाही आहे. औषध दिलं त्याच्यामुळे त्याला मला अर्धा तास तरी मी घेऊ शकत नाही त्याला. आणि अर्धा तास झाला की मग मी घेईल त्याला, झोपवेल. बघू. तसंही बऱ्याच सगळ्या गोष्टी आम्ही स्वच्छता ठेवतो. जर म्हणजे खाण्यापिण्याचं असेल किंवा त्याची दुधाची बॉटल असेल किंवा त्याचा इवन ब्रश असेल, पाण्याची वॉटर सिपर असेल, सगळं स्टरलाइज्ड होतं. असं नाही की, कारण डॉक्टरने आम्हाला असं सांगितलं होतं की पुढचे जे 3 महिने ते जरा क्रुशियल आहेत, म्हणजे जरा डेलिकेट आहेत मुलांसाठी. डेलिकेट म्हणजे म्हणू शकतो किंवा मग 3 महिने जरा खराब आहे असं म्हणू शकतो. वातावरण सडनली चेंज होतं आहे वगैरे, त्याच्यामुळं तुम्ही जास्त काळजी घ्या असं त्यांनी सांगितलेलं होतं. तर मध्येच आज असं झालं का, कालपर्यंत आम्ही मस्त खाली वगैरे खेळलो. तुम्ही बघितलं असेल, त्याला डॉगीज खूप आवडतात. तो होममेड म्हणजे घरातले कुत्रे असल्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम नाही. तसं घरी वरती आल्यानंतर लगेच हात वगैरे स्वच्छ केले सगळं. तसं असं कधीच मी ठेवत नाही, पण हे असं झालं ना की इतकं हे झालं. ठीक आहे, चला, तुम्हीही तुमच्या मुलांची काळजी घ्या. ब्लॉग इथे सेंड करते. भेटू का छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.